अच्छी आदतें एक अनुशासन है, अच्छी आदतें हमारा भविष्य है, अच्छी आदतें हमारी सफल जिंदगी है. नमस्कार, मी प्राध्यापक Navnath Gite, master mind scholarship या महाराष्ट्रातील शालेय स्पर्धा परीक्षेच्या सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करत आहे. पालक मित्रांनो, आज खास तुमच्याशी बोलण्यासाठी आपण मध्ये चर्चा करत आहोत. मित्रांनो, आपली जी मुलं आहेत, मग कुणाचं पहिलीत आहे, कुणाचं दुसरीत आहे, कुणाचं तिसरीत आहे, कुणाचं चौथीत, लहान मुलं आहेत. असं वाटतं की यांना बरंच काही कळतं आणि एका वेळेला असं वाटतं की यांना काहीच कळत नाही. अशा बऱ्याच परिस्थिती आपल्यासमोर येतात. परंतु आपल्यासमोर एका गोष्टीचं टेन्शन कायम असतं आणि ते म्हणजे आपल्या मुलांना चांगल्या सवयी लागायला पाहिजेत. मग आपण शाळेतून कुठंतरी धाक दाखवायला, आपल्या घरात कुणीतरी असतं ज्याला ते मुलगा मुलगी भीत असतं, हे करण्याचा प्रयत्न करतो. पण चांगल्या सवयींचं महत्त्व, त्या चांगल्या सवयी आपल्याला का असाव्यात आणि चांगल्या सवयीचे कोणते फायदे आपल्याला आयुष्यात पूर्ण आयुष्यभर मिळू शकतात याची जाणीव थोडी थोडी का होईना आपल्या मुलांमध्ये आपल्याला तयार करायला सुरुवात करावी लागेल. कारण मी कायम सांगतो आणि आपण कायम त्यासाठीच काम करतोय की आपण ज्या विद्यार्थ्यांसाठी काम करतोय, म्हणजे मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी महाराष्ट्रामध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या, म्हणजे जे निम्न प्राथमिक आणि उच्च प्राथमिकचे आपली मुलं आहेत यांच्यासाठी आपण खास करून काम करतोय. यांच्यामध्ये चांगल्या सवयी डेव्हलप करणं, अभ्यासाच्या सवयी डेव्हलप करणं, स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणं, भविष्यातील उद्याचे ते चांगले डॉक्टर आहेत, उद्याचे ते यशस्वी इंजिनियर आहेत, उद्याचे ते यशस्वी उद्योजक असतील, मोठ्या मोठ्या पदावरती असतील, IAS, IPS, IRS अधिकारी असतील, तर यांच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला we must inculcate good things or good habits in our students, in our children. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या पाल्यामध्ये आपल्याला या चांगल्या सवयी ज्या आहेत त्या इन्कल्केट कराव्याच लागणार आहेत. मग आपण आज एक दोन सवयीविषयी बोलू ज्या विद्यार्थ्यांमध्ये असायला पाहिजेत.
त्यातली पहिली सवय आहे सकाळी लवकर उठण्याची सवय. बऱ्याच जणांना कंटाळा येतो, मम्मी आई आपल्याला 2-3 वेळा उठवते आणि 2-3 वेळा उठवल्यानंतर सुद्धा आपण उठत नाही, कंटाळा करतो. परंतु सकाळी उठण्यामध्ये कंटाळा करू नका, कारण सकाळी उठण्याचे खूप सगळे फायदे आहेत. त्यामुळे सकाळी लवकर उठायचं. सकाळी लवकर उठल्यानंतर थोडीशी एक्सरसाइज, 2-3 सायकलच्या चक्कर मारायला काय हरकत आहे? बघा किती फ्रेश वाटतं. करून तर बघा, सुरुवात करा. सकाळी थोडीशी एक्सरसाइज करायला पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर नॉर्मल वॉटर, एखादा ग्लास भरून पाणी प्या. त्याने काय होईल, आपण जे सकाळी विधीला जातो ते विधी आपले चांगले होतील, ठीक आहे. आणि म्हणून आपल्याला सकाळचं जे नॉर्मल वॉटर आहे ते पण घ्यायचं. थोडीशी एक्सरसाइज आपण करायलाच पाहिजे. आणि हे का करायचं, बरेच विद्यार्थी प्रश्न विचारतात, मम्मी हे का करायचं, पप्पा हे का करायचं? हे गीते सर सांगतात का करायचं, एक टकले सर येतात कायम सांगतात चांगल्या सवय का लावायच्या. झोप घेऊन लवकर उठल्याने आपला जो मेंदू असतो ना, आपलं मेंदू, शरीर, मन फ्रेश असतं मुलांना, फ्रेश असतं. इतरांच्या तुलनेमध्ये काय होतं, तुम्ही सकाळी लवकर उठले की तुमचा दिवस हा मोठा होतो, तुम्हाला जास्त वेळ मिळतो अभ्यास करायला, वाचन करायला, लेखन करायला, हस्ताक्षर सुधारायला वेळ मिळतो ना. थकवा, कंटाळा, आळस येत नाही, तुम्ही ऊर्जावान राहता दिवसभरासाठी. ज्या विद्यार्थ्यांना बाहेरचं खाण्याची सवय आहे, फॅट वाढलेले, जाड झालेले आहेत विद्यार्थी आपले, ठीक आहे, या विद्यार्थ्यांना सकाळी लवकर उठणं, थोडीशी एक्सरसाइज करणं, ही सवय जी आहे ती त्यांच्यामध्ये लावायची आहे. ही पालकाची पण जबाबदारी आहे, पाल्याची पण जबाबदारी आहे आणि ही आमची पण जबाबदारी आहे. आणि म्हणून ही डिसिप्लिन जर असेल तर उद्याचा हा आमचा विद्यार्थी जो आहे सो या देशाचा सक्षम असा नागरिक होणार आहे. त्याला आत्तापासून आपल्याला घडवायचं आहे, आत्तापासून आपल्याला त्याला बनवायचं आहे. पुढची जी सवय जी विद्यार्थी बऱ्याच वेळा टाळतात, शाळेमध्ये बॉटल भरून घेऊन जातो पण त्यातलं 2 थेंब 3 थेंब पाणी बी पित नाही, हा बॉटल तशीच माघारी घेऊन येतो. बरेच पालक तक्रार करतात. पाणी प्या मुलांनो, मुबलक भरपूर पाणी प्या. पाणी जर तुम्ही प्यायले, वेळेवर पाणी प्यायले, आपण तहान लागल्यावरच पाणी पितो, परंतु जर आपण आपल्या शरीरामध्ये पाणी कमी पडलं तर काय होऊ शकतं, आणि जर आपण पाणी व्यवस्थित पिलो तर काय होऊ शकतं. पाण्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे डिहायड्रेशन होतं, त्वचा आपली कोरडी पडते आणि मग त्वचेच्या समस्या आहेत त्या आपल्यामध्ये होत नाहीत. पाण्यामुळे आपल्या शरीरातली जी रुक्षता असते, ड्रायनेस असतो, तो कमी होण्यास मदत होते. किडनी स्टोन तुम्ही ऐकून असाल, डॉक्टरने चेक केल्यावर MRI केल्यानंतर की आपलं पाण्याचं प्रमाण कमी आहे, किडनी स्टोन व्हायला लागला. पण नंतर जाग होण्यापेक्षा आत्ता आपण याविषयी जागृती करूया, ही एक चांगली सवय आपल्यामध्ये ठेवूया. आणि म्हणून वेळेवर पाणी पिण्याची ही सवय आपल्यामध्ये असायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या सवयी आपल्यामध्ये असाव्यात आणि या चांगल्या सवयीबरोबर आपण जो शाळेचा अभ्यास करतो, शाळेचा अभ्यासाबरोबरच आपल्याला पुढच्या भविष्यातल्या स्पर्धा परीक्षा, आपल्या नातेवाईकामध्ये कुणीतरी MPSC UPSC मधून अधिकारी झालेलं असतं आणि आपल्यापर्यंत ती बातमी पोहोचतेच. आणि मग कसं होतं, काय प्रक्रिया असते, आपल्याला ते सांगायला सुरुवात करतात. आपल्याकडे मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये हे क्लासेस घेतो. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय स्पर्धा परीक्षा, पाचवी आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवीची NMMSची परीक्षा आणि पहिली ते आठवीच्या सगळ्या प्रज्ञाशोध परीक्षा ज्या आहेत याच्या वर्षभर आपल्या ऑनलाईन बॅचेस चालतात. मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमी नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा मोबाईलमध्ये, टॅबमध्ये, लॅपटॉपमध्ये. इन्स्टॉल केल्यानंतर रजिस्टर करा आणि तुम्हाला जो कोर्स पाहिजे तो कोर्स त्या ठिकाणी तुम्ही बाय नाऊला क्लिक करून घेऊ शकता आणि वर्षभरासाठी या बॅचेस असतात. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी 15 जूनला सुरू होतात, कोणत्याही मीडियमचा विद्यार्थी असू द्या. पाचवी आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवी NMMSच्या बॅचेस ज्या आहेत त्या आपल्या दरवर्षी 15 मेला सुरू होतात. आणि म्हणूनच या बॅचेसला आपल्याला जॉईन व्हायचं असेल तर आपण ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. पण आपण बोलत होतो की पाणी प्यायल्याने ही जी एक चांगली सवय आपल्याला आहे, बरीच मुलं चंचल असतात, फार चंचल असतात, त्यांच्यामधली अतिचंचलता जी आहे ती पाण्यामुळे कमी होते आणि मग पाणी त्याला शांत करतं, पाण्याचा गुण शांतता आहे. विद्यार्थ्यांची एकाग्रता सगळ्यात महत्त्वाचं आहे. सध्या विद्यार्थी एकाग्र आहेत का? नाही. आता मोबाईल बघतील, लगेच खेळायला जातील, लगेच सायकल खेळायला जातील, एकाग्र नाही आहेत मुलं. जर त्यांची एकाग्रता आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला पाणी मदत करू शकतं आणि म्हणून मुबलक भरपूर असं पाणी प्या, त्यामुळे तुम्हाला हे सगळे फायदे जे आहेत ते मिळणार आहेत. याच्याही पुढे अनेक चांगल्या सवयी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला लावायच्या आहेत, विद्यार्थ्यांना या सवयी आपल्याला लावायच्या आहेत आणि त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. Master Mind Scholarship Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि हे जे प्लॅटफॉर्म आहे फक्त आणि फक्त इयत्ता पहिली ते आठवी हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी काम करणारा, अहोरात्र काम करणारा हा प्लॅटफॉर्म आहे, ज्यामधून आपण एक चांगले विद्यार्थी आणि भविष्यातील एक चांगले सुजाण असे नागरिक घडवण्याचा प्रयत्न करतोय. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.